तर गाईज, फायनली मी लागना आहे मना गाव, आव देख शकशात मना घर. अव लखन उभा आहे. देखी शकशात मग असा आहे मना घर. आता पुरा सामान विमान काढणं पडी. पुरा छाप होईना काढून तो देखाडसू. देख लिया भाई, लागना डायरेक्ट. तर जय आदिवासी भावासोन, स्वागत है तुमना आजना ब्लॉग में. तर गाईज, आमना पट्टा पडी गया है आणि आमून आता जाय रना येत घर. तर गाईज, तर पुरा पाणी ना आमना इटा खराब होई गया. एक आका जे होईना म्हणजे 2 हप्ता खराब होतात, एक हप्ता करणार, एक हप्ता मग पाणी गया तर पुरा खराब होई गया. हाय छोटीशी क्लिप देखी शकशात तुम्ही. तर गाईस, देखील ना, तर पुऱ्या इटा खराब होई गया आहेत. आता आमना पट्टा पडी गया, हिसाब होई गया. तर आमून जाय रना आता घर. तर तुमून व्हिडिओ कंटिन्यू देखा, अंग बिंग धोईलेत, भेटूत. तर गाईस, आपण हाय रोडवर ई लागना येत आता, तर मग शिरपूर आता मांग राही गया आहे. शिरपूर ने तटी काय शूटिंग काढानी ना, तर हात मग धरणा पडी रना आहे मोबाईल. तर मग आता पुढं आता येत सांगवी पनाखेड, हाडाखेड आणि पुढं आमनाच गाव ये मग पयासनेर. तर गाईस, घर जावानी बेकार जल्दी वैरनी, कवय घर जासू, कवय मित्रसला देखसू. तर गाईस, व्हिडिओ तुम कंटिन्यू देखा. तर गाईस, ताव देख शकशात तुम आटी पयासनेर. तर गाईस, आपली चौफुली लागणी, पडासनेरनी, आपला पयासनेरनी. तर आपला आता ना आता फाकना पडी. तर पुढं गाडी रही नाही, तर इसला जाऊ देऊत आपण, एकदम आरामशीन जाऊ. तर भावासोन, लाईक सबस्क्राईब कर लेवा, सपोर्ट करा. मी आपल्या व्हिडिओला येता रेसू. आपल्या सांगवी पनाखेड शिरपूर आसपास आपण फिर्या करसोत, तर व्हिडिओ आपण टाक्या करसोत. तर जाऊत आपण आता. आता हे देखी शकशात तुम आता. तर आता आमना पयासनेर. तर मग आटी थोडी खराब जागा वय राहिनी हो, देखी शकशात तुम आटेन. तर मग आटेन आपण आता चढाई देऊत आपण चांगला रोडवर.
हा, दखाई गया आपला तो देखो. आठेन आपला पयासनेर लागजी, तो रही ना आपला टावर पयासनेर ना. आठे इसने एकदम भारी जिओ टावर एकदम चाल फास्ट. तटे तर दोन एकच चालता बट्टावर. तर देखी शकशात आपण आता पुरा म्हणजे रोड रोड बांधाई गया. तर एक गाडीला जाऊ देत आपला आता, आता फाका नाही. तर गाईस, आटे पुरा रस्ता खराब होई राही नाही, डायरेक्ट रस्ता मिस्ता बना का काय, काय मालूम. तर देखूत आपण पुढं कसा कसा रस्ता आहे बरं. आता पुरा खराब होई जायला, पुरा कोरेले का काय. तर देखी शकशात आमना गाव अजून पुरा काय दकाडसो ना मी. तर मी तुम्हाला पुरा गावनी व्हिडिओ आमनी टाकसो मी तुम्हाला, तुम्ही देखी लेवाना, लाईक सबस्क्राईब कर लेवाना. तर गाईस, देखी शकशात आता रस्ता बनी रना का काय, रस्ताच बनी रना आटे पुरा, म्हणजे पुरा कीचड वई राही आटे पाणी ना दिन मग. तर मग आता रस्ता बनी राही ना आटे, देखूत आपण कटे लोगन बनी रना बरं. तर देखी शकशात आटेंगज रस्ता बनेले. आता पुढं यावं त्या खड्या रेतू काय टाकेले आटे बटा मिक्स होईता होई नंतर टाकता होईत. तर गाईस, देखी शकशात आऊ वाटे पूल आटे नामून संध्याकाळला इसनं बटत उठत काही मोही जेत आटे. तर आवा ते बियर बार ये. तो देखो अजून पुढं देखता रवा. तर आऊ ये आता आमना सांगत गंगानगर. पयासनेर ये पण आता आमना केडल गंगानगर सांगतो एकलव्यना वंडा. तर आपण आता घुसत आतो. तर आई आपला मेन गली आहे गाईस, आणि आपली मेन गली आपला आताच घर आहे. तर देखी शकशात आटे तुमून तो पुढं तर मंडप दखाय ना लगीन का काय काय मालूम. तर गाईस, बेकार थकी गए ये, तर आपला मित्र काय देखायणार नत, धाकला धाकलाच पोरे दखायत. तर आपला घर आता ये देखी शकशात, लोक बेकार देखी रहने, कोण उना आहे काय उना जान. असं लोक देखत तर बापरे काय करवा, नवाडा नवाडा ये.
तर गाईस, फायनली मी लागना आहे मना गाव, देखी शकशात मना घर. अवला कनु बाय मना काकाला पोऱ्या धाकुसा धाकुसा भाऊ देखी लेवा घर. हा, लाय गे आई पुरा आटे अंधारा वैर ना, पुरा सामान मजमय डायरेक्ट. अहो, देखी शकशात मना घर असा ये, तो अंग दवाना ती संडास आणि आता आई अजून देखाडा मी तुम्हाला.
आता मना घर बनेले का? हा. तर फायनली घर पुरा शाप होई गया. म्हणजे पुरा शाप ना व्हायले, जितला शाप होई सकना तितला करना काम अजून करसो दोन एक दिन मग. हे देखी शकशात, पाणी भराई गया मातन मात, तो कूलरनी माईक थंडा होई. अहो आता आरसा पाणी भराई गया. अवाटे आमन ती बी थवसूत देखाडसूत. ती बी मोठी आहे थोडीक, इतली मोठी नाही, 8 एक हजार नी दीवार ती बी सांगत ती. हो पंखा, कितलाक दिन पंखानी हवा खावाला ना भेटेल खासो लाईन येत वय. अजून लाईट जोडावना पडी. नाही लाईटनी वायर देखा यात. या फोटो वाटे, कोणी फोटो तर काय नाही आटे. कत थोई दिनत काय मालूम. मी देखी शकशात पुरा घर पाक कर दिनयत. आवात आपला एकला ना झेंडा आहे, याला बी वच्च लावसो मी आता. आज नाही तर काल दिन लाई दिसो. आणि आता देखी शकशात आपण, आपली ती फटफटी उभी आहे, आई मनी सायकल उभी आहे. देखी शकशात मनी सायकल बी. नाही झोपडा आटे रानभूस करत अन ये झोपडा सपऱ्या. तर गाईस, मग नाव ये मना घर. असा घर मारले मी. तर मग देखाडसो तुम्हाला अजून मना मित्र बी, मना गाव बी देखाडसो, आमना वावर, आमना खेत. अजून तर आता पाणी बी ना पडेल, निया गार बी ना होईल. तर गाईस, मी तरी बी देखाडी दिसो तुम्हाला. तर आटे मना कपडा थव मी. आता तर काही आता ना, आता पुरा खाली खुश आहे. कोण आहे काय मालूम. भाऊना कागदपत्र येत आटे. दादून कोणा कपडात काय मालूम. यसला थोय देत आपू. आता आपण कपडा लेवाला जासूत. मग आटे थवसूत. तर गाईस, मी आता थोडा कटिंग मिटिंग, थोडा दाढी मिडी करले. 5 दिन वई येतात कसा देखारा ना कसा ना, आणि कटिंग करीन, दाढी करीन कसा देखायचं काय मालूम. मोठलं देखसू, नाही ते साईड साईडला काढलीसू. चला मग भेटत आता डायरेक्ट कटिंगनी दुकान.
तर गाईस, आपण ये लागना या तेजसनी कटिंगनी दुकान मग. तर गाईस, आटे एक भाऊना कटिंग वई रायना, तेनी बाद आपला नंबर या. तर व्हिडिओ कंटिन्यू देखा तुम. तर गाईस, आपली कटिंग होई गई, देखी सकशा तुम, मोठाला बाल रवती नाही, साईड साईडला काढले नाही. तर आपला मित्र यो जो देखाडो, देखा, दूर निकल देखा. तर गाईस, आव आपला यो तेजस भाऊ आपली कटिंग करना है. ते एकदम भारी कटिंग कर, हाय करा ना पोरे. तर गाईस, देखी सकशा तुम, आमना पयासनेरना बाजार होता शनिवारना. तर यानी दुकान आता देखाय आपली तेजस भाऊनी अशी. तर मग, तर गाईस, आपण भेटूत आता एक न्यू ब्लॉग मग. तर जय आदिवासी, जय खानदेश.